Yes sir. Sir, आपले युट्यूब व्ह्युअर आहेत, ते विचारतायत की वजन वाढवायचं असेल तर कुठल्या रसांचं पदार्थ मी घेतले पाहिजे?
हां. वजन वाढायचं असेल तर पहिल्यांदा मधुर रस जो आहे तो वजन वाढवणार आहे. खरं तर कसं असतं की तुम्ही खाल्लंय काय त्याच्यापेक्षा तुम्ही खाल्ल्यानंतर जर ते वापरलं नाही तर तुमचं वजन नक्की वाढतं. तर आमच्याकडे सांगतात की स्वप्नप्रसंगाच्च कृशो वराह इव पुष्यती, की जर तुम्ही दिवसा झोपून राहिलात तर तुमचं वजन नक्की वाढेल. त्यामुळं दिवास्वाप हे वजन वाढवण्याचं एक उत्तम साधन आहे. दुसरं म्हणजे गोड खाणे, तिसरं म्हणजे फॅट असणारे, तेल असणारे, तेलकट पदार्थ खाणे. तुपाने वजन वाढत नाही, तेलाने मात्र नक्की वाढतं. त्यामुळे तूप दणकून खावं, तेलाच्या वाटेला शक्यतो जाऊ नये. आणि चांगलं वजन वाढवणं आणि वाईट वजन वाढवणं असे दोन भाग असतात. चांगलं वजन याचा अर्थ स्टाऊट वजन, ज्याला आपण मांसाचं वजन म्हणतो, ज्याला आपण मसल वेट म्हणतो, ज्याला आपण प्रोटीनचं वजन म्हणतो. की आम्ही डायबिटीसची ट्रीटमेंट सध्या जी करतोय त्याच्यामध्ये आम्ही ही काळजी घेतो की माणसाचे दंड, माणसाचा हात, माणसाचं मांडी, माणसाची पोटरी ही बारीक होता कामा नये. त्याचं पोट कमी झालं पाहिजे, त्याची ही डबल चिन कमी झाली पाहिजे, त्याचे हे जे काही इथं थोडाफार छातीवरती मेद साठतो तो, त्याचे टायर्स कमी झाले पाहिजे, त्याची सीट कमी झाली पाहिजे. म्हणजे स्फिक्स तन उदर लंबनम हा जो लोंबकळणारा भाग आहे, थुलथुलीत भाग आहे, शिथिल वजन आहे, लूज वेट आहे, ते कमी केलं पाहिजे. त्यामुळे आपण वजन वाढवण्याचा जेव्हा विचार करतोय तेव्हा आपली फॅट न वाढता आपलं मांस वाढलं पाहिजे. आणि मांस वाढवण्यासाठी आपल्याला एका साईडनी प्रथिनं, प्रोटीन खाल्ले पाहिजेत. म्हणून मग आपण शक्यतो मधुर रसाच्या बरोबरीने तुरट रसाचे असे हे कषाय जे पदार्थ आहेत, म्हणजे शिंबी धान्यातले जे पदार्थ आहेत, शक्यतो मूग, मसूर, चवळी यांच्या पिठाचा थोडासा साखर घालून लाडू करून खाणं हे चांगलं. वजन वाढवण्याचा सगळ्यात उत्तम कालावधी आता चालू होईल ऑक्टोबर संपल्यानंतर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी एंडपर्यंत थंडी असते तोपर्यंत वजन वाढतं. तेव्हा त्यावेळेला जे स्निग्ध पदार्थ आहेत, म्हणजे दिवाळीतले पदार्थ आहेत, ते मांसाहार आहे तो करणं आणि कडधान्यांमधलं मूग, मसूर, चवळीसारखे पदार्थ किंवा गुजरातमध्ये अडदिया करून खातात. तर सॉलिड वेट वाढवण्यासाठी तुम्ही जर कडधान्य खाल्लीत, त्याच्याबरोबरीने मधुर पदार्थ खाल्ले तर त्याच्याबरोबरीने स्निग्ध पदार्थ म्हणजे दूध खाल्लं, साय खाल्ली, तूप खाल्लं तर चांगले सॉलिड वेट वाढतं. पण त्याच वेळा तुम्ही दही खाल्लं, चीज खाल्लं, पनीर खाल्लं, बटर खाल्लं, फळं खाल्लीत तर मग पल्प आणि फ्लुईड म्हणजे लूज वेट म्हणजे फॅट वाढतं, पोटावरची ढेरीवरचं वाढतं. एक विचार करा बरं, ढेरीच का वाढते?